बघू शकता मित्रांनो, आम्ही आज आमच्या शेत शेतात आलेलो आहे. पाहू शकता, आमच्या शेतात आज विहिरीचे काम चालू आहे. शेतात पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. खूप तीन दिवसापासून लगातार पाऊस असल्यामुळे अ, खूप अ, नुकसान पण होत आहे मालाचं, पिकाचं व मक्का पूर्ण वावरात खराब होत आहे. कपाशी पूर्ण खराब होत आहे. रोज तीन दिवसापासून भिलदरी गावात पाऊस पडत आहे मित्रांनो, आणि आमचा जे विहिरीचं काम चालू केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, आम्ही आज पोकलरच्या साह्याने, हे जे सी पीचं व पोकलर मशीनच्या साह्याने विहिरीचं काम करत आहे. विहिरीचे काम जवळपास आज तीन पुरस कंप्लीट झालेले आहे. तीन पुरुषमध्ये पाहू शकता किती पाणी आलेलं आहे. रात्रीतून जवळपास एक दीड पुरुष पाणी आलेलं आहे. तीन पुरुष विहीर झालेले आहे मित्रांनो. पाहू शकता, पूर्ण पाणी व्यवस्थित भरलेलं आहे. झाडांची क्वालिटी पण खूप छान झालेली आहे. पाहू शकता, शेतात झाडं किती भारी वाटतात. हे मोगुनीचे झाड आहे. सगळ्या बांधाच्या कडाला आम्ही लावलेलं आहे. खूप छान झाड झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता, झाडामुळे शेतात खूप छान वातावरण निर्माण झालेलं आहे आणि चांगलं वाटतं शेतात. बघू शकता झाडांची क्वालिटी.